Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड महामार्गालगत असणाऱ्या फातिमा माता चर्च इथे गुड फ्रायडे सण भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रभू येशू ख्रिस्तांच्या पवित्र क्रुसाच्या वाटेचा प्रवास आणि प्रभू येशू ख्रिस्तांचे दुःख सहन करणारा जिवंत देखावा वेशभूषा धारण करून सादर करण्यात आला आणि प्रभू येशू ख्रिस्तांच्या शेवटच्या 7 शब्दांचे यावेळी वाचन करण्यात आलं. यावेळी बिशप हाऊस नाशिक येथील फादर पीटर डिसोजा यांनी प्रभू येशू ख्रिस्तांच्या दुःख सहनाविषयी उपस्थित भाविकांना संबोधित केलंय. यावेळी राहुरी फॅक्टरी येथील स्वाध्याय परिवाराच्या वतीने पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या शुभेच्छा संदेशाचं वाचन करण्यात आलं. गुड फ्रायडे सण यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राहुरी फॅक्टरी येथील फातिमा माता चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर प्रकाश राऊत, येशू मारिया सदनच्या सिस्टर सुपिरियर सिस्टर तारा यांच्या मार्गदर्शनाखाली चर्च कमिटीचे सभासद यांनी अथक परिश्रम घेतले. मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.